नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम कसे आहात? मस्त मजेत ना? तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर ही माझी गुरुपौर्णिमेची पूजा झालेली आहे. मी प्रथमतः बाहेरची पूजा करून घेते, तुळशीची पूजा करते. उंबरठ्याला हळदी लेपन केलेलं आहे सकाळी सकाळी. प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी, अमावस्या आणि पौर्णिमेला मी उंबरठ्याला हळदी लेपन करते. त्याच्यानंतर मग घरामध्ये पूजा करते. तर गुरुपौर्णिमा असल्यामुळे मी स्वामी महाराजांना अभिषेक केलेला आहे. स्वामी महाराजांना मी प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेला अभिषेक करते. तर प्रथमतः मी स्वामी महाराजांना अभिषेक करून घेतलेला आहे पंचामृताने. पंचामृताने अभिषेक केल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून अशी पुसून घेतली. मूर्ती पुसून त्यांची जागी स्थापन केलेली आहे आणि मग मी आईसाहेबांना अभिषेक केलेला आहे. आईसाहेबांना मी प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला अभिषेक करते. तर आपल्या आई अंबाबाई कुलदेवीची सेवा ही व्हायलाच पाहिजे आपल्या घरामध्ये, कारण की या धावत्या जगामध्ये संसारिक अडचणी खूप येत आहेत. संसारिक अडचणी आहेत, संकटं आहेत, काही ना काही प्रॉब्लेम्स चालू असतात. त्याच्यामुळे आपली आई अंबाबाई जर खुश असेल तर ते आपल्याला अडचणी येतात पण त्याचा एवढा त्रास जाणवत नाही, संकटांचा त्रास जाणवत नाही. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेची सेवा तर व्हायलाच पाहिजे. तर मी स्वामी महाराजांना, आई अंबाबाईला त्यांच्या जागी स्थापन केलेलं आहे. अशा प्रकारे मी पूजा करून घेतलेली आहे. तर पूजा झाल्यानंतर ना मग मी सत्यनारायण पूजा केलेली आहे, कारण की सत्यनारायण पूजा ही शनिवारी प्रदोषकाळीच करायची होती, पण मला काल पूजा करायला जमलं नाही. त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी पूजा करून घेतलेली आहे, कारण की पौर्णिमा ही चालू झाली होती शनिवारी 6 वाजता, तर खूप उशीर होत होता पूजा करायला. त्याच्यानंतर सानूचं पण बघायला लागतं, तिच्या मूडवरती करावं लागतं सगळं. लहान असल्यामुळं तिचं पण मूड बघून करावं लागतं सगळं हे, नाहीतर मग तिनं मध्येच रडायचं आणि आपण पूजेला बसायचं. त्याच्यामुळं मग मी काल पूजा केली नव्हती, तर सकाळी सकाळी मी पूजा करून घेतलेली आहे. तर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला मी पूजा करते. दर महिन्याला घरच्या घरी महिलांनीच ही सत्यनारायण पूजा करायला पाहिजे. तर इथं आम्ही शक्यतो तर दोघंही पूजा करतो, कधीतरी ते नसतात, नाहीतर प्रत्येक पौर्णिमेच्या सत्यनारायणाला ते असतातच. तर आम्ही इथं दोघंही पूजा करून घेतो. तर तेच अभिषेक वगैरे करत आहेत. मी त्यांच्या हाताला हात लावलेला आहे. पती पत्नीने हे दोघांनी सत्यनारायण पूजा करणं गरजेचं असतं घरामध्ये. जिथे विष्णुदेवाची सेवा केली जाते तिथे लक्ष्मीचा वास हा असतोच. त्याच्यामुळे मी जेवढं होईल तेवढी सेवा करते. असं नाही की आपण खूप म्हणजे काही केलंच पाहिजे असं नाही, जेवढं होईल तेवढं करायला पाहिजे. आणि आपल्या मनात भाव असेल ना तर तिथं देव असतोच. तर आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करावं. तर मी इथं पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 ते 5 अध्याय वाचून घ्यायचे आहेत. तर 1 ते 5 अध्याय वाचायचे आहेत सत्यनारायण कथाचे. तर ते मी 1 ते 5 अध्याय वाचन करून घेते. वाचन केल्यानंतर ना मग आरती करून नैवेद्य काय दाखवायचं, तर गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो सत्यनारायण महाराजांना. तर मी पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला आहे स्वामी सत्यनारायण महाराजांना आणि स्वामी महाराजांना. तर काल गुरुपौर्णिमा होती, काल हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, परंतु मी आज व्हिडिओ अपलोड करते. काल खूप धावपळ झाली, त्याच्यामुळं मला एवढं सगळं जमलेलं नाही करायला, त्यामुळं मी व्हिडिओ आज अपलोड करत आहे.
तर इथे मी 1 ते 5 अध्याय वाचत आहे.
सुता लागे. कलियुगी मानव जन्म आले मातीहीन त्यांचा उद्धार व्हावा हे सांगावा.
गुरुपौर्णिमेसाठी मी पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला आहे, कारण की स्वामी महाराजांना जे आवडता नैवेद्य आहे तो बनवायला पाहिजे.
कामना सतीचा प्रकाश भूलोकी हा इतिहास कलित सोपा सर्वास समयी सांगावा.
तर बेसन लाडू, कोणतीही खीर बनवा, शिरा बनवा, पुरणपोळी बनवा, काही आपण जे आवडतीचं नैवेद्य आहे ते त्याच्यापैकी काही बनवू शकतात.
सूत उवाच शौनकादिसी जो केला प्रश्न हाची नारद भगवंता लागून.
तर मी येथे पुरणपोळी बनवलेली आहे तर स्वामी महाराजांना आणि सत्यनारायण देवांना. तर मी शिरा पण बनवलेला आहे, परंतु तो शिरा जो आहे तो थोडासाच बनवला होता, कारण की हा जो शिऱ्याचा प्रसाद असतो हा बाहेर कोणाला द्यायचा नसतो, आपण घरच्या घरीच खायचा असतो. तर शिऱ्याचा प्रसाद बनवला, पंचामृत बनवलेला आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य. तर मी अशा प्रकारे नैवेद्य दाखवलेला आहे सत्यनारायण देवाला. तर इथे नंतर मग मी पूजा मांडून घेतलेली आहे ती श्री स्वामी चरित्र सारामृत 108 पारायणाची. 108 पारायणं मी गुरुपौर्णिमेनिमित्त चालू केलेले आहेत. तर मी वाचनाचा व्हिडिओ शूट नाही केलेला, फक्त पूजेचा व्हिडिओ केलेला आहे. तर अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.